आशीर्वादाने भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी आयच्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने लोकांनी मला भरपूर मतांनी, जवळपास साठ हजार मतांनी या ठिकाणी विजय केलेला आहे. मी jalgaon ग्रामीण मतदारसंघाच्या लोकांचे खूप आभार मानतो आणि त्यातल्या त्यात jalgaon जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला खूप खूप आनंद होतो आहे की माझ्या जिल्ह्यामध्ये अकराच्या अकरा सीट या शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी पक्षाच्या निवडून आलेल्या आहे. मला तरी असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये हा एकमेव जिल्हा असेल की तिथे शंभर टक्के रिझल्ट आमच्या बाजूने लागलेला आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या सरकारमध्ये भाजप, शिवसेना, आर पी I, Rashtrawadi यांनी दिलेली जी निकालाची यादी आहे त्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये आमच्या jalgaon जिल्ह्याचा विकास हा भरपूर प्रमाण करण्याचा आम्ही या जो मानस ठेवलेला आहे त्याला सहकार्य होणार आहे.
तुम्हाला अपेक्षित निकाल लागलेला आहे का भाऊ?
मला अपेक्षित निकाल लागलेला आहे. माझ्या काल पण आपण विचारलं होतं, मी दहा जागा सांगत होतो, मला एक जागेचा फक्त डाऊट होता, पण ती पण निवडून आली, त्यामुळे अकराच्या अकरा सीट निवडून आलेल्या आहे.
निकाल लागेपर्यंत धाकधूक पाहायला मिळत होती.
नाही, मला तर धाकधूक नव्हती, कारण की छप्पर फाडके बी निवडून येणार होतो, मी आपल्यालाही सांगत होतो. पण शेवटी कितीही आपलं कॉन्फिडन्स असला तर काही बातम्या अशा येत असतात की माणूसाचा कॉन्फिडन्स लूज होत असतो. पण शेवटी कार्यकर्त्यांवर हे जे माझे सोनगडी आहे त्यांच्या भरोशावर मी हा विजय प्राप्त केलेला आहे.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीचा चेहरा कोणता भाऊ?
बघा, माक-, मुख्यमंत्री म्हटलं तर माय मी ज्या पक्षामध्ये काम करतो तर एकनाथ शिंदे हे आमच्या मुख्यमंत्री व्हावेत ही आमची प्रत्येकाची अपेक्षा आहे. पण शेवटी तीन पक्षाचं सरकार असल्यामुळे
भाऊ, विरोधकांना काय सांगाल तुम्ही?
विरोधकांना हेच सांगणार आहे की अभी सुधर जाओ मेरे भाई, और तुमच्या घरात जरी लाडके बहिणीचे पैसे आले नसतील तर अर्ज करो और पैसा ले जाओ.
चलो भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.